गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो मैत्रिणींनो, आनंदाचा जावो, उत्साहाचा जावो. चला मैत्रिणींनो, आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत. देवपूजा चालू आहे माझी. चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करा. पंचपाळ सकाळी सकाळी माझ्या हाताने लवंडले मैत्रिणींनो, भरावं लागेल आता. दोन आहेत तसे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, सोमेश्वरा शिव सोमेश्वर, हर हर भोले नमः. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे. मैत्रिणींनो, ह्या अशा देवावरच्या अक्षता असतात का मैत्रिणींनो, ज्यांचे लग्न होत नसतील तर त्यांनी ना अशा गोळा करायच्या. ह्या अशा अक्षता, ह्या अशा अक्षता देवावरच्या असतात का त्या घ्यायच्या आणि ज्याचं लग्न होत नाही का त्याच्या डोक्यावर टाकायच्या मैत्रिणींनो. त्याला योग लग्नाचे हे योग यायला सुरुवात होती, ज्यांचे लग्न होत नसतील त्यांच्यासाठी. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसली, मला हे दत्त दिसले. ओम नमः शिवाय, शिवशंभो हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. ही समय रात्री मैत्रिणींनो मी देवाला दिवा लावताना कचकून माझ्या पायावर पडली, बोटाला इतकं लागलंय ना मला ना, असं गडबडीत काम करायला गेलं ना माझ्या हाताने तिसरंच होते, म्हणून मी दमाने काम करते. लय जोरात लागली, अंगठ्यावरच बसली खटकून, असा जीव तळमळ तळमळ झाला.
ओम लक्ष्मी माते नमः, ओम लक्ष्मी माते नमः, ओम लक्ष्मी माते नमः. तुमच्या घरात मैत्रिणींनो चांगले वाईब्स येण्यासाठी, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी मैत्रिणींनो लक्ष्मीचा अभिषेक करायचा, जप करायचा लक्ष्मी माते नमःचा 108 वेळा, पुन्हा अभिषेक करायचा. त्या जागी इतकं करमत आहे मैत्रिणींनो. तसं जर केलं ना तुम्ही, तुम्हाला त्याचा एका वेगळाच फील येत आहे. आणि तुमच्या अंगातली निगेटिव्ह एनर्जी नाहीशी होती घरातली, पण पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्याच्याने तुम्हाला घरात करमून जाते, आनंद होते. त्याच्यात अक्षता पण नाहीत माहीत आहेत थोड्या. देवावर रोज अक्षता टाकायच्या मैत्रिणींनो. ओम नमः शिवाय. आणि जमलं तर मैत्रिणींनो देवाला फळं ठेवा किंवा थोडं दूध ठेवा, पण ठेवा काहीतरी, पुन्हा पाणी ठेवा. आता मी ठेवणार आहे. चला मैत्रिणींनो, आता झालंय सगळं, आरती घेऊत आता. मी आज थोडा शिराचा प्रसाद करते. एवढा एवढा भाजायचा देवापुरता, पण प्रसाद करायचा मैत्रिणींनो देवाला खूप चांगला असते केलेलं. नाही तर मग सरळ आपलं दूध साखर ठेवायची, सगळ्यात चांगलं आपलं दूध साखर पाणी ठेवायचं. नसता नुसती साखर जरी ठेवली बारक्या वाटीत तरी पण जमते. साखर 2-4 शेंगदाणे ठेवायची. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ताफळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी या. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मनी नम, त्वमेव माता पिता त्वमेव. चला मैत्रिणी, आता झाली आपली देवपूजा छानपैकी. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुठं गेला इथला कापूर? आता भीमसेन कापूर मैत्रिणींनो हे असा बाजारात मिळतंय, ह्याच्यावर नाव आहे बघा मंगलम म्हणून. हे मैत्रिणींनो रोज 2 तरी वड्या हे करायच्या कापराच्या. Negative energy gone, positive energy gain कापराने.
कापूर खूप औषधीकारक आहे मैत्रिणी. ज्यांना फंगल इन्फेक्शन आहे त्यांनी मला म्हणजे कापरामध्ये हे तेलामध्ये कापूर जरी लावला ना तर जातंय म्हणते, तर एक प्रकारची औषधीच आहे कापूर. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहार सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. चला मैत्रिणी, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.